नमस्कार माझ्या शेतकरी मित्र बांधवांनो, मी प्रवीण कोळी, Kisan Knowledgeable या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता दोन हजार पंचवीसपासून जमीन किंवा प्लॉट खरेदी विक्री करताना नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे जमीन खरेदी विक्री करताना. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये एक बिल जमीन सुधारणा विधेयक संसदेत मांडले. ते विधेयक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दोन्ही सदनामध्ये पारित होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या विधेयकानुसार इंग्रजांच्या काळातील एकोणीसशे आठच्या जमीन तुकडाबंदी कायद्यात सुधारणा केली जाणार आहे. एकशे सतरा वर्ष पूर्वीचा कायदा रद्द केला जाणार आहे. त्यामुळे आता जमीन खरेदी विक्री करण्या व्यवहाराची प्रक्रिया अधिक सुलभ व पारदर्शक होणार आहे. कायदा अतिशय किचकट व वेळखाऊ होता. खरेदी विक्री खूप वेळ जात होता. खूप लोकांना ची फसवणूकसुद्धा खरेदी विक्री दरम्यान होत होती मित्रांनो. पण मात्र आता मित्रांनो, जमीन खरेदी विक्री करताना या गोष्टी बघूनच जमीन खरेदी विक्री करा. मित्रांनो, दोन हजार पंचवीसपासून या नियमांमुळे जमीन खरेदी विक्री व्यवहारांना अधिक पारदर्शक आणि सुरक्षित बनवण्यासाठी, भ्रष्टाचार रोखण्यासाठी अंमलात आणले आहेत मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, जमीन खरेदी करताना सर्वप्रथम त्या जमिनीचा सातबारा उतार्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. सदर ग्रामपंचायतीच्या तलाट्याकडून हा उतारा प्राप्त करता येतो आणि उतार्यातील फेरफार आठ अ वर्ग किती नोंद आहे याची बारकाईने तपासणी करावी. वर्ग एक नोंदणी जमीन असेल तर विक्री करण्याची स्वतःची मालकीची जमीन आहे असे समजले जाते. पण वर्ग दोन नोंदणी जमीन कुळ कायदा अंतर्गत मोफत मिळालेले असते आणि अशा जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी संबंधित व्यक्तीस प्रांत अधिकारी यांची परवानगी घेणे गरजेचे असते. सोबतच मित्रांनो, मालकी हक्क तपासणी. जमिनीच्या मालकी हक्काच्या कागदपत्रातून विक्रेत्याचे नाव निश्चित होते आणि विक्रेत्याला मालमत्ता विकण्याचा अधिकार आहे की नाही हेही तपासले जाते. सध्याच्या मालकी हक्काच्या कागदपत्रात आणि मागील मालकी हक्काच्या कागदपत्रात सध्याच्या शेती जमिनीसाठी एकापेक्षा जास्त मालक आहे का याची तपासणी केली जाते मित्रांनो. सोबतच मित्रांनो, जमीन खरेदी केल्यानंतर सर्वात महत्त्वाचे काम असते ते खरेदी खत बनवून घेणे. तालुका स्तरावरील दुय्यम निबंधक अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये योग्य ते कागदपत्र सादर करून सशुल्क खरेदी खत बनवता येते. खरेदी खतापूर्वी ठरल्याप्रमाणे आर्थिक व्यवहार म्हणजेच पैशाची देवाणघेवाण करणे गरजेचे असते. पूर्ण आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय खरेदी खत करणे धोकादायक ठरू शकतं मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, खरेदी खत झाल्यानंतर दुय्यम निबंधक अधिकाऱ्या अधिकारी तहसील कार्यालयात विवरणपत्र पाठवतात. ते विवरणपत्र सदर कार्यक्षेत्रातील तलाट्याकडे पाठवले जाते. त्यानंतर तलाठी जुन्या सातबारावर असलेल्या सर्व लोकांना नोटिसा पाठवतो. ही नोटीस सही करून तलाठी कार्यालयात परत प्राप्त झाल्यानंतर सातबाऱ्यावरील जुन्या लोकांना कमी करून नवीन मालकाच्या नावे जमिनीची नोंद केली जाते मित्रांनो. सोबतच मित्रांनो, जमीन वर्ग दोनची की वर्ग एकची आहे, तर वर्ग दोनची असेल नोंदणी जमीन असल्यास संबंधित व्यक्तीस प्रांत अधिकारी याची परवानगी घेणे गरजेचे असते. या परवानगीसाठी बत्तीस सारख्या बऱ्याच कागदपत्रांची गरज भासते. अशा जमिनीसाठी विक्री परवानगी मिळाल्यानंतरच जमिनीची खरेदी विक्री करता येते मित्रांनो.
त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्ही जमीन विकत असाल तर पैसे पूर्ण मिळाल्याशिवाय खरेदी खत बनवू नये. तसेच खरेदी खत बनविताना किती क्षेत्रावरील व कोणत्या सातबाऱ्यातील जमिनीची नोंद होत आहे याची खात्री करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, जमीन खरी खरेदी करताना काही जमिनी ज्या आहेत बँकांच्या ताब्यात किंवा तारण म्हणून ठेवलेल्या असतात मित्रांनो, त्यामुळे जमीन कर्जमुक्त आहे का नाही याची पण खात्री जमीन खरेदी करताना करणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, मालमत्ता खरेदी करण्यापूर्वी खरेदीदाराने जमिनीशी संबंधित कोणतेही थकीत बिल, नोटीस नसल्याचे सुनिश्चित केले पाहिजे. त्यांनी पाणी, वीज किंवा इतर बिल सर्व शुद्ध पाणी अद्ययावत आहे याची तपासणी केली पाहिजे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, काही भागांमध्ये शेत जमीन खरेदीसाठी स्थानिक प्रशासनाची परवानगी आवश्यक असते, त्यामुळे नियम समजून घेणे महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, या संपूर्ण विषयाबद्दल जमीन खरेदी विक्री करत असताना शेतकऱ्यांना संपूर्ण या विषयाबद्दल माहिती असायला हवी मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बळीराजांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.